भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कैलासवासी शंकरराव चव्हाण एज्युकेशन अँड वेलफेअर असोसिएशनतर्फे ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून कैलासवासी शंकरराव चव्हाण एज्युकेशन अँड वेलफेअर असोसिएशनतर्फे संस्थापक अध्यक्ष तसंच सोलापूर शहर अल्पसंख्याक काँग्रेसचे उपाध्यक्ष RIYAJBHAI NAIKWADI उर्फ सय्यद यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला अल्पसंख्याक काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व अधोरेखित करत शहर काँग्रेसचे प्रवक्ते नागनाथ कदम यांनी देशभक्ती, लोकशाही मूल्ये आणि सामाजिक एकोपा यावर प्रेरणादायी विचार मांडले. कार्यक्रमावेळी डॉक्टर रफिक सय्यद, किसन मेकाले गुरुजी, युसुफ गदवाल चॅरिटेबल हॉस्पिटलचे चेअरमन अलीम हाजी सय्यद यांच्यासह इतर मान्यवरांनी उपस्थित राहून स्वातंत्र्य संग्रामातील हुतात्म्यांना अभिवादन केलं. राष्ट्रीय ध्वजाला सलामी देत सर्व उपस्थितांनी देशाच्या प्रगतीसाठी एकजुटीनं कार्य करण्याची शपथ घेतली. देशभक्तीपर गीतं, राष्ट्रगान आणि जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता.